मित्रांनो, आज मी तुम्हाला स्त्रियांसाठी घरातून करता येतील असे, कमी भांडवलमध्ये चालू करता येतील असे 5 व्यवसाय सांगणार आहे. तुम्ही शॉर्टकटमध्ये पैसे कमवण्याच्या शोधात असाल तर सुरुवातीलाच माफी मागून सांगते, हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच नाही आहे. कारण प्रत्येक गोष्टीला मेहनत लागते, तसेच या व्यवसायांना सुद्धा मेहनत लागणार आहे. पण मनापासून मेहनत करायची तयारी असेल तर त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळते. चला तर मग सुरू करूया. पहिला व्यवसाय आहे बेकरी प्रॉडक्ट्स. मित्रांनो, माझी एक मैत्रीण आहे. जेव्हा लॉकडाऊन चालू झाले तेव्हा तिने घरीच केक बनवून विकायचा व्यवसाय चालू केला. तेव्हा तिला सुरुवातीला भीती वाटत होती की मला जमेल की नाही, पण तिच्या नवऱ्याने तिचा आत्मविश्वास वाढवला आणि महत्त्वाचे म्हणजे त्यांच्याकडे ओव्हनसुद्धा नाही आहे, तरीसुद्धा तिने करायचे ठरवले. आधी तिने केक करून पाहिले, तेव्हा तिला विश्वास आला. तेव्हा तिने तिच्या व्हॉट्सअप ग्रुपवर केकची मार्केटिंग सुरू केली. हळूहळू ऑर्डर्स येऊ लागल्या. सुरुवातीला दिवसाला 1, नंतर 2, 3, आता तिला दिवसाला 5 ऑर्डर्स येतात. कधी कधी तिला काही ऑर्डर्स कॅन्सलसुद्धा कराव्या लागतात. एवढा जबरदस्त प्रतिसाद तिला मिळत गेला. आजकाल लोकांचे वाढदिवस, Father's Day, Mother's Day, Sisters Day अशा अनेक गोष्टी साजरी करण्याची प्रथा आपल्या भारतात आली आहे आणि प्रत्येक समारंभाला केक हवाच असतो. त्यामुळे मित्रांनो, सध्या तुम्ही बेकरीचे प्रॉडक्ट्स जसे की केक, चॉकलेट, नानकटाई, चिप्स, बिस्किट्स घरी बनवून व्यवसाय चालू केला तर तुम्हाला खूप छान प्रतिसाद मिळेल. सगळ्या पदार्थांच्या रेसिपी यूट्यूबवर उपलब्ध आहेत. दुसरा व्यवसाय आहे यूट्यूब चॅनल. तुमच्यामध्ये जर काही चांगली कला असेल, जसे की तुम्ही जेवण छान बनवता, तुम्हाला डान्स येतो, तुम्ही कविता लिहिता किंवा मुलावर संस्कार कसे करायचे, अशा कोणत्याही विषयात जर तुम्ही एक्सपर्ट असाल तर तुम्ही चॅनल सुरू केले पाहिजे. यूट्यूबवर लोक त्यांचे स्किल्स वापरून लाखो रुपये कमवत आहेत. नुकतेच मी पाहिले, एक 70 वर्षाच्या आजींनी त्यांच्या कुकिंग चॅनल चालू केला आहे. त्यांना खूप छान प्रतिसाद मिळत आहे. आता त्या दर महिन्याला लाखो रुपये कमवत आहेत. यूट्यूब चॅनलवर पैसे यायला थोडा वेळ लागतो, पण एकदा चालू झाले की तुम्ही अनेक मार्गाने पैसे कमवू शकता. यूट्यूब चॅनल सुरू करण्यासाठी काहीही पैसे लागत नाहीत. तिसरा व्यवसाय आहे टिफिन सर्व्हिस किंवा चटकदार पदार्थांचा व्यवसाय. मित्रांनो, सध्या बरेच लोक घरी बसून जेवण मागवणे प्रेफर करतात. हे विचारात घेऊन तुम्ही तुमचा टिफिन व्यवसाय सुरू करू शकता. आमच्या सोसायटीमध्ये एक ताई आहेत, त्यांनी अशीच टिफिन सर्व्हिस सुरू केली आहे. त्यामध्ये त्यांनी 5-6 मोजकेच मेनू ठेवले आहेत. Idli chutney, veg biryani, noodles, pizza वगैरे वगैरे. त्या ताई दररोज सोसायटीच्या ग्रुपवर त्यांची मार्केटिंग करत असतात आणि रोज त्यांचे 4-5 ऑर्डर फिक्स असतात. त्या सांगतात सुट्टीच्या दिवशी तर त्यांना खूप ऑर्डर्स येतात. मित्रांनो, हे उदाहरण मी का देत आहे?
तर हे व्यवसाय चालत आहेत हे मी डोळ्यांनी पाहत आहे. आता आमच्या सोसायटीमध्ये काही वृद्ध जोड्या आहेत किंवा बॅचलर्स आहेत ज्यांना जेवण बनवणे जमत नाही, त्यांना त्या मंथली मेसची सुविधा देत आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या कॉलनीमध्ये, सोसायटीमध्ये टिफिन सर्व्हिस सुरू करू शकता. सुरुवातीला व्हॉट्सअप ग्रुपवर मार्केटिंग करा. माउथ पब्लिसिटीमुळे भरपूर ऑर्डर्स यायला सुरुवात होते. चौथा व्यवसाय आहे शेअर मार्केट. शेअर मार्केट म्हटलं की लोकांना वाटतं हे जुगाड आहे, पण लोकांना हे माहीत नाही की तो जुगाड कधी होतो. तुम्ही कोणतंही ज्ञान न घेता शेअर मार्केटमध्ये उतरता आणि शेअर मार्केटमध्ये फक्त ट्रेडिंगमध्येच पैसे कमवता येतात असं अजिबातच नाही. गुंतवणुकीच्या हिशोबाने सुद्धा शेअर मार्केटकडे चांगला पर्याय म्हणून तुम्ही पाहू शकता. म्हणजे तुम्ही शेअर मार्केटचा नीट अभ्यास करून कोणकोणत्या कंपनीच्या शेअर्समध्ये पैसे गुंतवायचे एवढा जरी अभ्यास केला तर गुंतवणुकीच्या दृष्टीने तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. पण तुमच्यामध्ये जिद्द आहे आणि मेहनत करायची तयारी आहे तर तुम्ही शेअर मार्केटचे चांगले ज्ञान घेऊन रोजसुद्धा पैसे कमवू शकता. शेअर मार्केटमध्ये अत्यंत कमी पैशामध्ये म्हणजेच 500 रुपयापासून सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. पाचवा व्यवसाय आहे ऑनलाईन बिझनेस. सध्याचा काळ हा ऑनलाईनचा आहे. तुम्ही निरीक्षण केलं असेल तर लॉकडाऊनच्या काळात सुद्धा पूर्ण जग बऱ्यापैकी सुरू होते. ते कशामुळे? ऑनलाईन व्यवस्थेमुळे. त्यामुळे कुठलाही व्यवसाय तुम्ही ऑनलाईन सुरू करू शकता, जसे की साडी, ड्रेस मटेरियल, मेकअप सामान, लहान मुलांचे कपडे, दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू अशा अनेक गोष्टी तुम्ही ऑनलाईन विकू शकता. मार्केटिंगसाठी फेसबुक पेज बनवा, इंस्टाग्राम पेज बनवा, तुमच्या फेसबुकच्या मित्रमैत्रिणींना ते लाईक करायला सांगा, त्याच्यावर तुमच्या प्रॉडक्टची मार्केटिंग करा किंवा तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुमच्या प्रोडक्टची मार्केटिंग तुम्ही करू शकता. बरेच लोक हा व्यवसाय करत आहेत आणि त्यांना चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. आपल्याला सुरुवातीला भीती वाटते, मला प्रतिसाद मिळेल काय, अशा अनेक शंका मनात येतात. तुम्ही आधी प्रयत्न तर करून पहा. हे सर्व व्यवसाय मी जे सांगितले आहेत त्याला भांडवल लागणार आहे, म्हणजे अपयश जरी आले तरी तुमचे नुकसान काहीच होणार नाही. पण विचार करा, यापैकी कोणत्याही व्यवसायामध्ये जर चांगले यश आले तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. मला आशा आहे तुम्हाला या कल्पना आवडल्या असतील. तुम्हाला असे व्यवसायाबद्दल व्हिडिओ बघायला आवडत असतील तर कमेंटमध्ये सांगा. एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते, त्यामुळे व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. Thanks for watching. Stay blessed.